Spardhapariksha Digital Study 1 जुलै 2025 चालू घडामोडी व दिनविशेष. 1 जुलै 2025 चालू घडामोडी. 1. उद्घाटन व अभिवादन. अ. संविधान उद्देशिका पार्क. घटना: देशातील पहिल्या संविधान उद्देशिका पार्कचे उद्घाटन. ठिकाण: नागपूर, महाराष्ट्र. उद्घाटनकर्ते: सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती भूषण गवई. महत्त्व: संविधान जागरूकता वाढवण्यासाठी आणि नागरिकांना उद्देशिकेचे महत्त्व पटवण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. 2. महत्त्वाच्या नियुक्त्या. अ. रॉ प्रमुख. नाव: पराग जैन. पद: रॉ रिसर्च अँड अनालिसिस विंग प्रमुख. महत्त्व: देशाच्या गुप्तचर संस्थेचा प्रमुख म्हणून ही अत्यंत संवेदनशील व महत्त्वाची जबाबदारी आहे. ब. महाराष्ट्राचे मुख्य सचिव. नाव: राजेश कुमार. पद: मुख्य सचिव, महाराष्ट्र. भूमिका: प्रशासकीय प्रमुख म्हणून ते संपूर्ण राज्याच्या प्रशासनाचे नेतृत्व करणार आहेत. क. त्रिभाषा सूत्र अभ्यास समिती. अध्यक्ष: डॉक्टर नरेंद्र जाधव. उद्देश: केंद्र सरकारच्या त्रिभाषा धोरणाचा महाराष्ट्रावर काय परिणाम होतो, याचा अभ्यास करण्यासाठी समिती स्थापन. 3. आंतरराष्ट्रीय लोकसंख्या संबंधित माहिती. अ. सर्वाधिक वृद्ध लोकसंख्या 2025. देश: जपान. संख्या: 36.9 दशलक्ष. महत्त्व: वृद्धांसाठी धोरणे तयार करताना भारताला याचा अभ्यास उपयुक्त ठरू शकतो. ब. सर्वाधिक वृद्धांची टक्केवारी. देश: मोनॅको. महत्त्व: जागतिक वृद्ध लोकसंख्येच्या टक्केवारीत मोनॅको अव्वल आहे. हे सामाजिक व आरोग्यविषयक धोरणे ठरवताना महत्त्वाचे ठरते. 4. क्रीडा क्षेत्र. अ. इंडिया हॉकी मास्टर्स कप 2025. स्थळ: चेन्नई. महिला गट विजेते: ओडिशा. महिला गट उपविजेते: पंजाब. पुरुष गट विजेते: तामिळनाडू. विशेष लक्ष: हॉकीमधील वरिष्ठ खेळाडूंना व्यासपीठ देणारा नवा उपक्रम. ब. क्रिकेट. स्मृती मानधना. उपलब्धी: तिन्ही फॉर्मॅटमध्ये टेस्ट, वनडे, T20 शतक करणारी पहिली भारतीय महिला. क. भालाफेक. नीरज चोप्रा. स्थान: जागतिक क्रमवारीत पहिला. गुण: 1445. महत्त्व: भारताचा ऑलिम्पिक विजेता खेळाडू सातत्याने जागतिक स्तरावर उत्कृष्ट कामगिरी करत आहे. 1 जुलै दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1909, क्रांतिकार कमदनलाल धैंग्रा यांनी कर्नल विल्यम कर्झन वायली यांची गोळ्या झाडून हत्या केली. 1919, कै बाबुराव ठाकूर यांनी तरुण भारत वृत्तपत्राची सुरुवात. 1955, State Bank of India Act 1955 अन्वये स्टेट बँक ऑफ इंडिया अस्तित्वात आली. याआधी बँकचे नाव इम्पिरियल बँक होते.
जन्मदिवस 1882, भारतरत्न 1961, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे निष्णात डॉक्टर आणि शिल्पकार डॉक्टर बिधनचंद्र रॉय यांचा जन्म. मृत्यू 1 जुलै 1962. 1913, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, रोहयो योजनेचे जनक वसंतराव नाईक यांचा जन्म. मृत्यू 18 ऑगस्ट 1979. 1966, रामपूर, साहसवान घराण्याचे शास्त्रीय गायक उस्ताद राशीद खान यांचा जन्म. मृत्यू दिवस 1962, भारतरत्न, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे निष्णात डॉक्टर, आधुनिक बंगालचे शिल्पकार, पश्चिम बंगालचे दुसरे मुख्यमंत्री, काँग्रेसचे नेते, कलकत्ता विद्यापीठाचे कुलगुरू, ब्राह्मो समाजाचे सदस्य डॉक्टर बिधनचंद्र रॉय याचं निधन. जन्म 1 जुलै 1882, पाटणा, बिहार. विशेष दिवस. 1. राष्ट्रीय Doctors Day, National Doctors Day, India साजरा होतो 1 जुलै रोजी. कारण प्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर बिधानचंद्र रॉय यांच्या जन्म व पुण्यतिथी एकाच दिवशी 1 जुलै आहे. हेतू वैद्यकीय व्यावसायिकांचा सन्मान व त्यांच्या सेवेचे महत्त्व अधोरेखित करणे.